नमस्कार. तर आज आहे वसूबारस आणि गावाकडे वसूबारस कशी साजरी करतात हे मी तुम्हाला दाखवते. तर हे नैवेद्य तयार आहेत. तर नैवेद्यात मेन म्हणजे बाजरीची भाकरी, वरण भात, गवारीची भाजी आणि आपण एखादा गोड पदार्थ केला असेल तर तो, तर शंकरपाळी ठेवली मी. तर आता पूजेची तयारी आमची झाली आहे, नैवेद्य झाले, पूजेचं ताट घेतलं आहे आणि आम्ही आमच्या घराच्या समोरच गोठा आहे आमचा, तर गोठ्यात जाणार आहे आता गायींची पूजा करायला. तर आता हे नैवेद्य घेते मी. तर आज वसुबारसेला बाजरीच्या भाकरीचाच नैवेद्य असतो गावाकडे सगळ्यांच्या घरोघरी आणि गायींना ह्या नैवेद्य चारतात आणि घरातल्या देवांना पण हा नैवेद्य असतो. तर आता आम्ही निघालो आहोत गोठ्याकडे. तर वसुबारसेला सगळीकडेच गावाकडे गोठा वगैरे स्वच्छ करून गायींना धुवून वगैरे सकाळीच त्यांना आंघोळी घातल्या जातात आणि मग संध्याकाळी तिन्ही सांज झाल्यानंतर गायींना हा नैवेद्य दाखवला जातो. तर शहरात वगैरे गायींच्या मूर्तीची पूजा केली जाते, पण आमच्याकडे गायी आहेत तर आम्ही आमच्या गायींचीच पूजा करतो वसुबारसेला. तर आता आम्ही आलेलो आहोत गोठ्याकडे. 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे गोठा आमचा. रस्ता क्रॉस करून घराच्या पलीकडे गेले की तशा दारातच बांधलेल्या असतात गायी दिवसभर, पण रात्रीचं थंडी वगैरे वाजते त्यामुळं त्यांना गोठ्यात बांधलं जातं रात्रीचं. तर आता गोठ्यात गायी असल्यामुळे तिकडे निघालो आहे आम्ही. अंधार आहे आता, लाईट लावायला लागेल इथली. तर आता गोठ्यात पोचलोय आम्ही. इकडे वीर उभा आहे. आणि इकडे या तीन गायी आहेत, लक्ष्मी, वीरा आणि हरणी. तर ही आहे लक्ष्मी. तर पहिल्यांदा आम्ही लक्ष्मीची पूजा करतोय.
तर तिची खाण्यासाठी घाई चालू आहे. ओवाळायच्या अगोदरच ती. अगोदर सुनबाईंनी पूजा केली लक्ष्मीची, त्यानंतर मग तिला नैवेद्य वगैरे चारला. त्यानंतर मी पूजा करून घेतली गायींची. काळूची मध्ये लुडबुड चालू आहे. वीरा आणि हरणी बसले आहेत निवांत. तर अशा प्रकारे गायींची पूजा वगैरे आमच्याकडे केली जाते. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.